आपल्याकडे जर जरी दोन पाणी तुम्ही घेऊन गेला आणि कुणी तुम्हाला पकडलं तर ह्याची तीन वर्षाची शिक्षा अरे नरक्यातच के केली कारण ह्याचं पॅटर्न त्यांनी घेतल्यामुळं आपल्या इंडियामध्ये हे औषध तयार होत नाही एकोणीसशे बहात्तर साली ह्या नरक्या नावाची वनस्पती आपल्या लोकांकनी ही फक्त वेस्टर्न घाटामध्ये येते म्हणजे वेस्टर्न घाटाच्या जंगलामध्ये कुठेही सापडते आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की ही वनस्पती आपल्याकडं चोरून घेऊन गेले किंवा पैसे देऊन तरी घेऊन गेले आणि घेऊन गेल्याच्या नंतर या जपान लोकांनी काय केलं जपनीस लोकांनी की त्याचं संशोधन केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की हे नरत्यापासून ऐंशी टक्के कॅन्सर बरा होतं अरे वा तो तुमचा कोणताही जरी कॅन्सर असेल तरी हा जरी आता मी आ, एकाला औषध दिलं होतं त्यांनी डॉक्टरांनी त्यांना शेवटची स्टेप सांगितलेली घरी घेऊन जायला पाहिजे त्याचं आयुष्य आम्ही दहा वर्ष वाढवलं अजून सुद्धा ती व्यक्ती आहे त्या जपाननं काय केलं ह्याचं पॅटर्न त्यांनी घेतल्यामुळं ते, ते जपान काय केलं सगळ्या देशांना कॅन्सरचं औषध जपान पुरवतो या प्रोडक्ट नरक्याचं